नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. lagnanatar होईलच प्रेम या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता काव्या आणि नंदिनी बोलत असतात, तेव्हा मात्र आता नंदिनी तिला म्हणू लागते की तूच सांग मग काय नाव असेल. परंतु काव्या मात्र आता म्हणते आपण दोघी जणी सुरुवात करूया आणि नाव सुचवूया. तेव्हा मात्र नंदिनी चिडते आणि काय गरज आहे याची असं म्हणत ती निघून जात असते. परंतु काव्या तिला अडवते, अगं एक उत्सुकता म्हणून आपण हे शोधूया असं तिला म्हणू लागते. त्यानंतर मात्र आता दोघी जणी नाव शोधण्याचा प्रयत्न करतात, तर लगेचच नंदिनी तिला म्हणते काव्य असेल का ते नाव आणि ती काव्या तूच असेल का असं म्हणून आता ती मुद्दामूनच आता काव्याकडे बघते. तेव्हा काव्या आता प्रश्नांचं उत्तर न देता अगदी दुसरीकडे चेहरा करून घेते, कारण तिची इच्छा असते नंदिनीला सांगावे, परंतु ती घाबरते. दुसरीकडे मात्र आता मिथुन काकांना हळूहळू बाहेर जाताना इकडे जीवा बघतो आणि हा अडगळीच्या खोलीच्या दिशेने का चालला आहे असं म्हणत जीवा सुद्धा त्याचा पाठलाग करतो. काय असेल इकडे, त्यांनी माझ्या रूममधल्या वस्तू लपून ठेवल्या असेल का असं म्हणत आता तो मिथुन काकाच्या मागे माग जातो. दुसरीकडे नंदिनी आता काव्याला विचारते, सांग बरं मला. तेव्हा आता लगेचच इकडे काव्या म्हणते, हो ताई, तुला जे वाटतं आहे ते खरं आहे असं वाक्य ती पूर्ण करोस तर इतक्यात नंदिनीचा फोन वाजतो आणि ती फोन उचलते. तर आवाज येत नाही, थांब जरा आईंचा फोन आहे असं म्हणून ती बाजूला निघून जाते. दुसरीकडे आता जीवा मात्र काकांच्या मागोमाग येतो आणि काकांच्या खांद्यावर हात ठेवतो, त्यामुळे काका जोरातच घाबरतात. काय रे, असं का मला डचकवत आहे? तेव्हा तो म्हणतो तू इथे काय करतो आहे? तर काका सांगू लागतात, अरे ते बार्बिक्यूसाठी सळ्या शोधायला आलो होतो, ते लागणार ना आपल्याला, त्यासाठी शोधत होतो, पण तू का आला इथे, म्हणजे तुला असं काही वाटलं का? त्यानंतर तो म्हणतो तुझं काही लग्नाआधी प्रेम प्रकरण वगैरे होतं का? तर इकडे जीवा घाबरतो आणि त्यानंतर आता काय उत्तर द्यावं हे कळत नाही. तर तेवढ्यात तो म्हणतो तुला असं का वाटतं आहे काका? तर तेवढ्यातच आता तो म्हणतो आता तू वागतोस तसं तर काय करणार. पुढे मात्र आता जीवा त्याला प्रश्न विचारतो, काका तुला माझी रूम साफ करताना काही सापडलं नाही का रे? तेव्हा मात्र आता इकडे काका म्हणू लागतात, हो सापडलं ना. आणि आता मात्र जीवा प्रचंड घाबरतो. पुढे लगेचच मिथुन काका उत्तर देतात की दारूच्या रिकाम्या बाटल्या सापडल्या. त्यामुळे मात्र आता लगेचच सगळेजण हसू लागतात. तिथून मात्र मिथुन निघून जातो. परंतु आता इकडे जीवाला प्रश्न पडतो की नक्की माझे ते गिफ्ट्स वगैरे गेलेत कुठे? इकडे मात्र आता मानिनी नंदिनीशी फोनवर बोलते, तेव्हा मात्र आता तिच्या बोलण्यातनं नंदिनीला काळजी जाणवते. तर ती तिला प्रश्न विचारते, काय झालं आहे नक्की? आम्ही सगळे तर खुश आहोत, पण तुम्ही एवढ्या काळजीत का? तुम्ही जीवांची एवढी काळजी का करता आहे? परंतु मानिनी जास्त काही सांगत नाही, पण त्याला गॅसपर्यंत येऊ देऊ नको, किचनमध्ये येऊ देऊ नको असं तिला सांगते. त्यानंतर मात्र इकडे विक्रम तिला कॉफीसाठी आवाज देतो, म्हणून आता ती घाईत फोन ठेवते. पण नंदिनीला प्रश्न पडतो की आईंना एवढी का काळजी वाटते आहे, त्यांनी जीवांना आगीपासून दूर राहायला का सांगितलं? दुसरीकडे मात्र विक्रमला ती कॉफी आणून देताच कप फुटतो आणि त्यामुळे आता मानिनी खूप घाबरते.
काच फुटणं चांगलं नसतं, अपशकुन असतो असं म्हणून आता ती प्रचंड घाबरते. इकडे मात्र आता विक्रम डोक्याला हात लावून घेतो आणि ही तुझी गैरसमज आहे असं मात्र तो तिला सांगतो. दुसरीकडे मिथुन काका जोरातच ओरडतो, लवकर वर या, टेरेसवर वर या. चौघजण घाबरत वरती येतात, काय झालं काय झालं म्हणून. आणि त्यानंतर आता मिथुन काका सरप्राईज देतात. सगळं टेरेस त्यांनी छान सजवलेलं असतं आणि आता इथे गेम वगैरे खेळूयात असं सगळेजण म्हणू लागतात. त्यानंतर आता कॅरम तर आपण रोजच खेळतो असं काव्या म्हणते, त्यापेक्षा आपण दुसरा गेम खेळूया असं म्हणत आता ट्रूथ आणि डेअरचा गेम ते चॉईस करतात आणि त्यानंतर मात्र तो गेम खेळायला सुरुवात करतात. सगळ्यात आधी मात्र आता गेम खेळताना पहिलं राज्य पार्थवर येतं, त्यामुळे आता पार्थला विचारलं जातं काय करणार, तर तेव्हा मात्र नंदिनी म्हणते तुम्ही डेअरच करून दाखवणार की ट्रूथ. तेव्हा आता पार्थ म्हणतो डेअर. तर त्यावर आता नंदिनी त्याला सांगते की तुम्ही काव्याबरोबर पंजा लढवा. तेव्हा काव्या तयार नसते. तर मग पार्थ म्हणतो ठीक आहे, मग हा गेमच नको खेळायला, तुम्हीच गेम सुचवला ना, आता कुरकुर करता आहे. परंतु काव्याला गेम पूर्ण करायचा असतो, कारण जीवाच्या तोंडून सत्य बाहेर काढायचं असतं, म्हणून ती पंजा लढायला तयार होते. परंतु ती ताकदच लावत नसते. इतक्यातच मिथुन काका तिथे येतात आणि म्हणू लागतात की जे जिंकेल त्याला मस्त कांदा भजी. दुसरीकडे मात्र आता मुद्दामूनच पार्थ असं दाखवतो की काव्य खूप ताकद लावते आहे आणि त्यामुळे काव्याने त्याला हरवलं. इकडे मात्र आता पुढे नंदिनीचा डाव येतो आणि त्यानंतर मात्र नंदिनीलाही तोच प्रश्न विचारला जातो की तुम्ही काय करणार, तेव्हा ती पण डेअर म्हणते. त्यावर आता पार्थ म्हणतो मग तुम्ही एक कविता म्हणून दाखवा आणि नंदिनी मात्र खूप छान अशी जीवासाठी कविता बोलते आणि त्यामध्ये चौघही जण इमोशनल होतात. पुढे मात्र काव्या म्हणते छान रंग चढला आहे तुमचा प्रेमाचा असं म्हणते. दुसरीकडे आता पुन्हा लगेचच जीवा भजी खा, तुझ्या बायकोला भजी भरव असं मुकुंद काका म्हणतात, म्हणून आता काव्य त्याच्या पुढे ताट पुढे करते. तर इकडे जीवाच्या तोंडून निघून जातं की नंदिनी नकोय मला, आणि हे बघून आता काव्याला प्रचंड राग येतो. तर जीवाला सगळे चिडवू लागतात, तुला सगळीकडे आता नंदिनीच दिसते काय. इकडे मात्र आता काव्याला खूपच राग आलेला असतो. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता राज्य मात्र इकडे जीवावर आलेलं असतं, त्यामुळे आता काव्या सांगते की तुम्ही दोघांनी पण टी शर्ट काढायचे. लगेचच आता इकडे पार्थ काढतो, परंतु जीवा काढायला थोडा टेन्शनमध्ये येतो आणि इकडे नंदिनीला पण काळजी वाटत असते, कारण नंदिनीलाही माहिती असतं की त्याच्या छातीवर टॅटू आहे, त्यामुळे तिलाही थोडं टेन्शन येतं. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.